ते नेते, हे नेत्यांनी दोन चंगू मंगू, मला कळत नाही. शिवसेना मी सुद्धा सोडली होती. हे नाऱ्याचे दोन चंगू मंगू, चंगू मंगूच ना, चंगू मंगू. तो एक तो नेपाळी वॉचमनच्या पोरासारखा दिसतो, तो कोणतो नेपाळी वॉचमनच्या पोरग्यासारखा. तुमच्याकडं आंबे काढायला नेपाळी मला वाटतं भरपूर आहेत ना, आमच्याकडे रत्नागिरीत पण आहेत नेपाळी. आणि म्हणतो नेपाळी वॉचमन सारखा पोर. अरे सकाळ संध्याकाळ तिच्या आईला टीव्ही नुसता चालू रे केला रे केला की हा थोबडा घाणेरडा साला समोर. सकाळ संध्याकाळ अशी अंगाची तळपायची आग होते. दुसरं ते एक चर्शी, ते चर्शी. आणि सध्या बाकी शेतकरी जरी मरत.
काल कणकवलीमध्ये मात्र भास्कर जाधव यांची सभा झाली. राणे पिता पुत्रावर मात्र त्यांनी जोरदार निशाणा साधला. शिवसेना सोडल्यानंतर बाळासाहेबांनी नारायण राणेविषयी केलेले विधानही भास्कर जाधवांनी यावेळी बोलून दाखवलं आहे.